प्रभू येशूचे मेंढरं आपण कशी ओळखू शकतो? How can we know who are the true sheep? आणि हेच आजच्या संदेशात आपण पाहणार आहोत. आणि म्हणून आजचा विषय आहे मेंढरांच्या खुणा किंवा मेंढरांची वैशिष्ट्य, the marks of the sheep. सध्या आपण योहानकृत शुभवर्तमान याच्या 10व्या अध्यायातील जो दाखला किंवा दृष्टांत प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना सांगितला त्याच्याबद्दल बोलत आहोत, मनन करत आहोत. आणि तो दाखला उत्तम मेंढपाळाचा किंवा मेंढरांचा, मेंढपाळाला मेंढरांचा दाखला असं म्हटलेलं आहे. आणि या संदेश मालिकेचं नाव आहे शीपफोल्ड किंवा मेंढवाडा. आता योहानकृत शुभवर्तमान याच्या 10व्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने तो दाखला सांगितलेला आहे. आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या. जर तुम्ही मिस केल्या असतील तर हे सर्व काही यूट्यूबवर उपलब्ध आहे. थोडक्यात आपण जे पाहिलं ते असं की मेंढपाळ अर्थात प्रभू येशू ख्रिस्त आहे. मेंढरं त्याचे अनुयायी झालेले, त्याच्याकडे वळलेले लोक आहेत. मेंढवाडा त्यांच्या मेंढरांचं किंवा देवाच्या लोकांचं एकत्रित येण्याचं ठिकाण म्हणजे चर्च किंवा मंडळी आहे. आणि तो जो डोर कीपर किंवा द्वारपाल जो मेंढवाड्याचा दार उघडून मेंढरांना आत घेतो किंवा आतून बाहेर सोडतो तो देवाचा पवित्र आत्मा आहे. की देवाचा पवित्र आत्मा ज्यावेळेस देवाचे सत्य माणसाला प्रगट करतो त्यावेळेस आपल्याला हे शास्त्र आणि प्रभू येशू ख्रिस्ताचे जे सत्य आहे ते समजायला लागतात. तर हे कार्य पवित्र आत्म्याचं असतं आणि मग आपण विश्वास ठेवून त्याच्या राज्यात येतो. आणि तसेच चुकीच्या लोकांना जो अडवतो, जो डोर कीपर किंवा वॉचमन असा, तो जो पवित्र आत्मा आहे. आणि अर्थातच त्या मेंढरांचा आणि मेंढवाड्याचा मालक देव जो पिता आहे. आता त्या दाखल्यात आपण असंही पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्त हा मेंढवाड्याचा दार आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त हा मेंढवाडाही आहे. आता एकाच वेळेस प्रभू येशू दार आणि काय मेंढवाडा. हा, how can Jesus be the door of the sheep at the same time? आणि हे आपण यावरून पाहिलं की वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त हा मेंढरांचा दार आहे आणि पुनरुत्थित ख्रिस्त हा त्यांचा मेंढपाळ आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं जे लोक कबूल करतात की प्रभू येशू ख्रिस्त हा तारणार आहे, की मी पापी आहे, मला पापांच्या क्षमेची गरज आहे आणि प्रभू येशूने माझ्या पापांची क्षमा केली, तोच माझ्या पापांची क्षमा करतो असं म्हणून जे त्याच्यावर विश्वास ठेवून तो आत येतात, देवाच्या राज्यात किंवा मंडळीत येतात, त्यांच्यासाठी तो दार असा ठरतो.
आणि आत आलेल्या मेंढरांचा नंतर तो मेंढपाळ असा होतो. खिळलेला वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त, crucified Christ is the door. वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त दार असा आहे. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठलेला पुनरुत्थित ख्रिस्त हा उत्तम मेंढपाळ असा आहे, मेंढरांचा मेंढपाळ. आणि ह्या रीतीने तो एकाच वेळेस मेंढपाळ आणि दार हे दोन्ही होतो. आता आज आपण त्याचे मेंढरं आपण कसे ओळखू शकतो? What are the marks of the sheep? त्या मेंढरांच्या खुणा किंवा काय वैशिष्ट्ये आहे, कशावरून आपल्याला कळतं की देवाचे खरे लोक कोण? योहानकृत शुभवर्तमानाचा 10वा अध्याय आणि याचं 10वं वचन या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं, चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावा या हेतूने येतो. मी आलो आहे तो त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलतेने व्हावी म्हणून आलो आहे. आता ह्या वचनामध्ये दोन व्यक्तींचा उल्लेख आहे, एक जीवन देणारा आणि एक जीवन किंवा जीव घेणारा. आता तो जीव घेणारा चोर कोण हे स्पष्टपणे सांगितलेलं नाही, परंतु जीवन देणारा कोण हे प्रभू येशूने स्वतः सांगितलेलं आहे की तो प्रभू येशू ख्रिस्त स्वतः आहे. आणि तो चोर जो घात नाश करतो तो अर्थातच सैतान आहे. अशा दोन व्यक्तींविषयीचा उल्लेख आपल्याला या वचनात आढळतो. आता प्रभू येशूने सैतानाविषयी असंही सांगितलं की सैतान हा लबाड आहे, लबाडांचा बाप आहे. तो प्रारंभापासून लबाड आणि घात करीत आलेला आहे. म्हणजे कोणतीही चांगली गोष्ट किंवा कोणतंही चांगलं तो करू शकत नाही. तो आपल्याला आमिष दाखवू शकतो, आपल्याला मोहात पाडून आकर्षित करू शकतो, परंतु शेवटी तो आत्म्यांचा नाश करतो. आणि म्हणून प्रभू येशूने जे सैतानाबद्दल सांगितलं की तो कोण आहे आणि काय करतो हे महत्त्वाचं आहे. 10 वचन परत एकदा, चोर येतो तो चोरी, घात व नाश करावा यासाठी येतो. तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. चोरी, अर्थातच चोर ज्यावेळेस येतात त्यावेळेस कोणालाही कळत नसतं, ते न कळत अचानक येत असतात. ते चोरी करण्यासाठी की जे त्यांचं नाही, जे आपलं आहे ते घेऊन जाण्यासाठी. दुसरी गोष्ट घात. जर त्यामध्ये कोणी आड आलं तर ते घात करतात किंवा प्राण देखील घेतात. आणि हे सैतान देखील करत असतो की जे आपलं आहे, देवाने आपल्यासाठी नेमलेलं आहे, ते तो आपल्यापासून चोरत असतो, चोरून नेत असतो, आपला घात आणि नाश करत असतो. आणि ही वॉर्निंग प्रभू येशू ख्रिस्ताने दिली, जिच्याकडे आपण गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
आणि ह्या चोराची किंवा सैतानाची मेन टॅक्टिक्स किंवा मुख्य कुयुक्ती, रणनीती ही आहे की फसवणूक किंवा डिसेप्शन. बघा, तो त्याचा बळाचा, शक्तीचा वापर करत नाही. इकडे लक्ष द्या, ज्यावेळेस त्यांनी हव्वेला फसवलं त्याने त्याच्या शक्तीचा वापर केला नाही, त्याने फक्त आमिष दाखवलं, त्याने फक्त गोड बोलून दाखवलं की हे फळ दिसायला किती सुंदर आहे. म्हणजे तो फोर्स करत नाही, तो आपल्या मनात विचार घालतो, तो आपल्याला आकर्षित करतो आणि आपल्याला ते करायला लावतो. त्याने ते फळ तोडून नाही दिलं, तिच्या मनात तिच्या मनाची तयारी केली, तिच्या मनाचं परिवर्तन केलं आणि तिने ते कृत्य केलं. म्हणजे ही सैतानाची रणनीती किंवा टॅक्टिक असते की फसवणूक. आणि फसवणूक ही जर होणार असेल, हे जर कोणाला कळलं असतं तर कोणाचीच फसवणूक झाली नसते, नाही का? पण फसवणूक झाल्यावर कळते की आपली फसवणूक झालेली आहे. तसं ज्यावेळेस सैतानाने आपला वापर केलेला आहे आणि आपल्याकडून ती चूक किंवा ते पाप हे घडल्यानंतर आपल्याला कळतं, तोपर्यंत आपल्याला ते त्याच्यात काही चुकीचं किंवा वावगं असं वाटत नाही, आपल्याला ते योग्य असं वाटतं. तर ही या प्रकारे सैतान कार्य करत असतो की एखादी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आपल्याला वाटू न देणं, एखाद्या गोष्टीला पाप मनाला न लावणं, ह्याला म्हणतात फसवणूक. आणि वेगवेगळ्या रूपं घेऊन सैतान त्याच्या देवाच्या लोकांना फसवत असतो आणि आज तो फसवत आहे. शास्त्र सांगतं की सैताने देखील प्रकाशाचं रूप धारण केलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब, फेसबुकवर काही जणांचे साक्ष ऐकतात की मी मोठा प्रकाश पाहिला, त्या प्रकाशातून मला वाणी ऐकू आली आणि प्रभू येशू ख्रिस्त माझ्याशी बोलला, ज्यावेळेस मी असं पाहतो ऐकतो त्यावेळेस मी नेहमी सावध होतो, कारण शास्त्रात वॉर्निंग दिलेली आहे की सैतानसुद्धा प्रकाशाप्रमाणे तो अकराळ विक्राळ जर दुरात्मा म्हणून झाला तर कोणीही ओळखू शकेल, पण तो तसं रूप धारण करत नाही. आणि त्याचे सेवकसुद्धा स्वतःला प्रेषित, पाळक, सेवक म्हणून सौम्य रीतीने धारण करतात, है ना, की कोणाला ओळखता येत नाही की ते पण बायबलमधूनच सांगतात ना पाळक साहेब, तुम्ही असं कसं काय म्हणता, ते पण प्रभू येशूचीच प्रार्थना करतात. म्हणजे <clears throat> ते सुद्धा अशा रीतीचं रूप धारण करतात की कोणीही ओळखू शकत नाही. आणि ही सैतानाची टॅक्टिक्स आहे, डिसेप्शन किंवा फसवणूक.
आणि म्हणून जीवनाविषयीच्या देखील बऱ्याचशा गोष्टी तो सांगतो, है ना. जसं काही लोकांना वाटतं की एकच आयुष्य जगायचं आहे, मग सर्व काही हौसमौस करून घ्या, काही बाकी ठेवू नका, है ना. वर गेल्यावर काही जण म्हणतात विचारलं तर सांगता आलं पाहिजे की आपण सर्व काही करून आलेलो आहे वगैरे वगैरे. म्हणजे एन्जॉय लाईफ, काही परिणाम होतील, स्वर्ग नरक देवबीव असं काही नाही. आणि अशा रीतीचं फसवणूक करू तो माणसाला फसवून चुकीच्या मार्गाने लावतो. आणि जे आपल्याला वाटतं की आपल्याला धनसंपत्ती अधिक असली तर आपण सुखी होऊ, अमुक पदावर अमुक ठिकाणी पोहोचलो तर आपण यशस्वी होऊ, ते आपण आयुष्यभर माणूस त्याच्या मागे लागतो आणि आपलं आयुष्य घालवतो. आणि माणसाला वाटतं की ते खरं जीवन आहे, की ते जर मिळवलं तर मला खरा जीवनाचा आनंद किंवा जीवनाचं सुख मिळेल. पण ही फसवणूक आहे. आणि म्हणून प्रभू येशूने योहान 10:10 मध्ये सांगितलं आहे की पण मी आलो आहे यासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी. म्हणजे खरं जर जीवन, सॅटिस्फाईंग लाईफ, सुखी समाधानी जीवन हे देण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. आणि एवढंच नाही तर पुढे तो म्हणतो की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून मी आलो आहे. या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त जगात का आला, त्याच्या जगात येण्याचा उद्देश सांगितला आहे. The purpose of his coming. कशासाठी? धर्म देण्यासाठी नाही, तत्वज्ञान चांगले विचार देण्यासाठी नाही, आणखी एक नियमशास्त्र काही रूल्स अँड रेग्युलेशन पाळायला लावण्यासाठी नाही, तर जीवन देण्यासाठी आले. म्हणून शास्त्र सांगतं की ज्याला पुत्र आहे त्याला जीवन आहे, ज्याला पुत्र नाही त्याला जीवन नाही. आपण जीवनाविषयी बोलत आहोत, धर्माबद्दल नाही. इथं धर्माचा विषय नाही आहे, इथं जीवनाचा विषय. What is life? त्याच्या ठाई जीवन होते आणि ते जीवन मनुष्यांचा प्रकाश होते. म्हणजे खरं जे लाईफ, आदाम आणि हवा यांनी फळ खाल्ल्यानंतर, देवाच्या आज्ञा मोडल्यानंतर काय गमावलं माहिती आहे का? धर्म नाही गमावला, जात नाही गमावली, ते सार्वकालिक जीवन गमावलं. की मरण कधीही आलं नसतं, कायमचे देवाप्रमाणे देवदूतांप्रमाणे जिवंत राहिले असते, ते सार्वकालिक भरपूर जीवन गमावलं. आणि ते जे जीवन गमावलं म्हणून मृत्यू आणि हे सर्व परिणाम आले. पण ते जीवन जे गमावलेलं ते देण्यासाठी देवाने दुसरा मनुष्य किंवा शेवटला आदाम प्रभू येशूला जगात पाठवला. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जीवन द्यायला आलेला आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता, म्हणून ख्रिस्ती विश्वास किंवा ख्रिस्ती धर्म हा ॲक्च्युली धर्म नाही आहे. It is not a religion, it is a relationship. देवाशी माणसाचं तुटलेलं नातं जोडायला तो आलेला आहे.
आणि म्हणून ज्यावेळेस माणूस येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पापांची क्षमा प्राप्त करतो, तो ख्रिश्चन धर्मात येत नाही, तर त्याचं नातं थेट देवाशी जोडलं जातं. देव त्याचा पिता होतो आणि तो देवाचा पुत्र किंवा कन्या असा होतो. आपण एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जात नाही, तर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातो. अंधकाराच्या सत्तेतून प्रकाशाच्या राज्यात येत असतो, असं पवित्र शास्त्र शिकवतं. तर प्रभू येशूने म्हटलं की मी आलो आहे यासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी. म्हणजे काय ते जिवंत नव्हते का? म्हणजे काय आपण जिवंत नाही का? मग कशाला जीवन? कोणत्या जीवनाबद्दल तो बोलतो? तो ह्या जीवनाबद्दल बोलतोय की जे सार्वकालिक जीवन जे देवाने ओरिजिनल माणसाला दिलेलं होतं की जर फळ खाशील तर मरशील, खाऊ नको, म्हणजे मरू नये, ही देवाची इच्छा होती. पण ते फळ खाल्लं, देवाची आज्ञा मोडली आणि मरण स्वतःवर ओढवलं. तर ते जे जीवन गमावलं ते देण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण प्रभू येशूवर आपला देव तारणारा म्हणून विश्वास ठेवतो, त्यावेळेस आपल्याला तो ते जीवन तो आपल्याला देतो. तो म्हणतो, परत एकदा ते वचन बघा, मी आलो आहे तो त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलतेने व्हावी. नुसतं ते जीवन नाही तर विपुलतेचं जीवन, abundantly. I have come that they might have life and that they might have it more abundantly, more abundantly किंवा विपुलतेने अंडरलाईन करा. म्हणजे त्याच्याकडे आल्यानंतर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता किंवा उणीव भासत नाही. हा, अडचणी येतात पण प्रत्येक गरजा तो पुरवतो. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही, है ना. दुःख संकट येतात पण म्हणतो तू माझ्यामुळे या जगात तुम्हाला बहुत दुःखे होतील, पण धीर धरा, मी जगाला जिंकलेले आहे. त्याचं वचन त्याने दिलेलं आहे, प्रॉमिस केलेलं आहे. म्हणून विपुलतेचं जीवन म्हणजे आध्यात्मिकरित्या, शारीरिकरित्या, मानसिकरित्या सर्व बाबतीमध्ये total life for the spirit, soul and body, आत्मा, जीव आणि शरीर यांच्यासाठी संपूर्ण जीवन. Praise the Lord. आणि म्हणून तुम्हाला जर हे जीवन मिळालं नसेल आणि हे जर जीवन तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे उपलब्ध आहे. प्रभू येशू ख्रिस्त ते जीवन आहे, तो मार्ग, सत्य व जीवन आहे. आणि ज्यावेळेस आपण ख्रिस्ताला स्वीकारतो, आपलं जीवन त्याला समर्पित करतो, त्यावेळेस तो म्हणजे ते सार्वकालिक जीवन आपल्याला मिळतं. आता आपण त्या मेंढपाळाचे मेंढरं कशी ओळखावी, त्या मेंढपाळाचे खरे मेंढरं कोण आहे, म्हणजे खरे देवाचे लोक कोण, हे आपण कसं ओळखू शकतो हे पहा. What are the distinguishing marks, how can we recognize the true sheep, की कोण त्याचे मेंढरं आहेत. आज जर कोणी म्हणतं की मी त्याचा मेंढरू आहे, तर आपण कसं ओळखू शकतो? अनेक जण आज दावा करत आहे. How can we know?
कदाचित तुम्हाला खात्री नसेल, तुम्हाला वाटत असेल, तुम्ही या भ्रमात असाल की मी त्याचा मेंढरू आहे, परंतु खरंच खात्री नसेल तर आज ती खात्री येऊ शकते. तर त्याच्या मेंढरांची तीन वैशिष्ट्य किंवा तीन लक्षणं आहेत. Three distinctive marks of the sheep or true Christian. देवाच्या लोकांची किंवा खऱ्या ख्रिस्ती लोकांची तीन वैशिष्ट्य, प्रभू येशूच्या मेंढरांची तीन वैशिष्ट्य. पॉईंट पहिलं, first point is they enter the sheepfold through by the door. ते मेंढवाळ्यात दारातून आत जातात. पहिलं वैशिष्ट्य काय प्रभू येशूच्या मेंढरांचं? की ते दारातून आत जातात. आणि दार कोण? प्रभू येशू ख्रिस्त. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा आहे, ते पापी आहेत, आपल्याला पापांची क्षमेची गरज आहे, आपला धर्मकर्म करून आपण स्वर्गात जाऊ शकत नाही, हे त्यांना जाणीव जेव्हा होते की पापाची क्षमा फक्त प्रभू येशूच्या रक्ताने आहे आणि ते त्याच्याकडे येतात, जे कबूल करतात की मी पापी आहे, तेव्हा ते त्या दारातून आत जातात, ते खरे मेंढर आहे. जे असं म्हणत नाही की आम्ही चर्चला जातो ना, आम्ही ख्रिश्चन नाही का वगैरे वगैरे, आम्ही हे करतो ना, नाही नाही, की जे कबूल करतात की मी पापी आहे, पापांच्या क्षमेची गरज आहे आणि प्रभू येशूच्या रक्तानेच पापांची क्षमा आहे, तोच क्षमा करणार आहे. आणि जे त्याच्याकडे येतात म्हणजे जे दारातून जातात आणि क्षमा पावतात ते खरे मेंढर आहेत. म्हणून पहिला पॉईंट, पहिले वैशिष्ट्य काय की ते मेंढवाड्यात दारातून आत जात असतात. They enter the sheepfold by the door. आता लक्षात घ्या की वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त हा ते दार आहे मेंढवाड्याचं, आणि पुनरुत्थित ख्रिस्त, तिसऱ्या दिवशी मेल्यातून पुन्हा उठलेला ख्रिस्त हा मेंढरांचा मेंढपाळ आहे. Christ crucified is the door, Christ resurrected is the shepherd. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त तुमचा मेंढपाळ व्हावा ही जर तुमची इच्छा असेल तर अगोदर तुम्ही दारातून म्हणजे खिळलेला ख्रिस्त याच्याद्वारे आत आला पाहिजे. तो वधस्तंभावर खिळला गेला माझ्यासाठी हे तुम्ही मान्य करून कबूल केला पाहिजे. दुसरं वैशिष्ट्य, दुसरी गोष्ट ही, they have an intimate personal relationship with the shepherd. म्हणजे खरे मेंढरा ते दुसरं वैशिष्ट्य काय की त्यांचं त्यांच्या मेंढपाळाशी वैयक्तिक जवळचं असं नातं असतं. They have a intimate personal relationship with the shepherd.
त्यांचं नातं असतं, रिलेशनशिप. म्हणून प्रभू येशू म्हणतो की माझे मेंढरं माझी वाणी ऐकतात. बघा, आणि मी त्यांना ओळखतो. वचनं 14 आणि 15 जर आपण वाचलं, मी उत्तम मेंढपाळ आहे, जसा पिता मला व मी पित्याला ओळखतो, तसे जे माझे आहेत त्यांना मी ओळखतो व ते जे माझे आहेत ते मला ओळखतात, आणि मी मेंढरांसाठी आपला जीव देतो. का ओळखतात? प्रभू येशू त्यांना का ओळखतो? कारण नातं आहे म्हणून. आणि हे नातं कसं जोडलं जातं माहिती आहे का? योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि 12 ते 14 मध्ये सांगितलेलं आहे की जितक्याने त्याचा स्वीकार केला तितक्यास, म्हणजे त्याच्यावर नामावर विश्वास ठेवणाऱ्यास त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. ख्रिस्ती होण्याचा नाही, देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्यांचा जन्म मनुष्याची इच्छा, रक्तमांस यापासून नाही तर देवापासून झाला. याला नवा जन्म किंवा न्यू बर्थ किंवा तारण असं म्हणतात. म्हणजे येशू ख्रिस्ताशी नातं कसं जोडलं जातं?
Amen.
हालेलुया. की ज्यावेळेस आपण त्याला देव म्हणून, तारणारा म्हणून स्वीकारतो. आज अनेक लोक म्हणतात की तो अनेक देवांपैकी एक देव आहे किंवा तो कोणीतरी संदेष्टा आहे, तो थोर संत महात्मा आहे, पण तो विश्वास तुमच्या आत्म्याचं तारण करणार नाही. त्या विश्वासाने पापांची क्षमा मिळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही हा विश्वास ठेवाल की तो देवचं पुत्र आहे, त्याच्या रक्ताने पापांची क्षमा आहे, तो आपल्यासाठी प्रायश्चित्त झालेला आहे. जेव्हा आपण त्याला स्वीकारतो, जितक्याने त्याचा स्वीकार केला तितक्याच त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. म्हणजे ज्यावेळेस कोणी त्याचा स्वीकार करतो त्यावेळेस ते थेट देवाचे पुत्र आणि कन्या होतात. देव थेट त्यांचा पिता होतो,
Amen. Amen. Praise the Lord.
देवाच्या कुटुंबात जातो. एक कुटुंब, हे कुटुंब माझं शिरसाट घराण्यात मी जन्मलो, पण देवाचं कुटुंब जे तुम्ही आणि मी, जे आपण प्रभूश्वर विश्वास ठेवलेलं, हे आत्मिक कुटुंब. जेव्हा नवा जन्म होतो, जेव्हा आपण आपल्या आत्म्याचं तारण होतो, जेव्हा आपल्याला खात्री होते की त्याने माझी क्षमा केली आहे, त्यावेळेस आपण त्याच्या कुटुंबात येतो. म्हणून चर्च is a family. बरेच लोकांना वाटतं की चर्चमध्ये एक संस्था आहे, चर्चमध्ये काहीतरी. चर्च is a family असं शास्त्र शिकवतं. प्रभूश्वर विश्वास ठेवून देवाचे पुत्र आणि कन्या झालेले लोक, ज्यांचा देव पिता झालेला आहे, ती चर्च फॅमिली. मग ते कोणत्याही जातीतून, धर्मातून, पार्श्वभूमीतून आलेले असोत, ख्रिस्त येशूमध्ये कोणताही भेद नाही. आमेन. तर पहिलं वैशिष्ट्य काय की खरे मेंढरं दारातून आत जातात. दुसरं वैशिष्ट्य की त्यांचं मेंढपाळाशी वैयक्तिक नातं असतं. तो म्हणतो की ते माझी वाणी ऐकतात.
आता मेंढरं जेव्हा मेंढपाळाच्या जवळ असतात, जास्त अंतर नसतं, त्यावेळेस त्यांची वाणी स्पष्ट ऐकू शकतात आणि मग ते ओळखतात. मी तुम्हाला सांगितलं की एकदा नागपूरला जाताना एक कळप चरत होता, त्याच्यात मिक्स मेंढरं आणि बकऱ्या वगैरे हे होत्या. आणि हे जे वचन आहे त्याच्यावरून मी असं ठरवलं की हे ॲक्च्युली प्रॅक्टिकली करून पाहायचं. आणि मग मी आमची गाडी थांबवली, आम्ही खाली उतरलो आणि ते मेंढपाळ असे बसलेले होते आणि मेंढरं बकऱ्या चरत होत्या. आणि त्यांना वाटतं काही गाडीचा काही प्रॉब्लेम झाला. मग त्यांना सांगितलं की आम्ही on the way to Nagpur आहोत. या ठिकाणी एक दोन फोटो वगैरे घेतले. मग त्यांना हेच सांगितलं की तुम्ही तुमच्या आता हे तुम्ही दोघंजणं बसलेले आहेत आणि हे सर्व मेंढरं चरत आहेत, आता तुमचे मेंढरं कोणते आणि ह्याचे मेंढरं कोणते कसे काय ओळखाल? ते म्हणे सहज आहे, सोपं आहे म्हणे. एक जण उभा राहिला आणि त्याने आवाज दिला आणि ते चरत असलेले मेंढरं भराभर भराभर त्याच्याजवळ आले. हे प्रॅक्टिकली तोच आवाज मी काढण्याचा प्रयत्न केला, थोडंसं लांब जाऊन, माझ्याजवळ कोणी आलं नाही. कारण का की मेंढरं त्यांच्या मेंढपाळाचा आवाज ओळखतात, माझा नाही. म्हणून खरे मेंढरं हे प्रभू येशूची वाणी, त्याचा आवाज काय सत्य काय खोटं हे ओळखत असतात. त्यांना आतून आत्म्यातून सिग्नल असतं की कुठंतरी काहीतरी हे रॉंग आहे, हे पाळक, हे चर्च, हे शिक्षण कुठंतरी काहीतरी रॉंग आहे. काय रॉंग आहे माहीत नाही, पण आतून इंडिकेटर लागतो की काहीतरी रॉंग आहे. आणि ह्याच्यावरून तर दुसरं वैशिष्ट्य हे की त्यांचं नातं असल्यामुळं, ते वाणी ऐकत असल्यामुळे, त्यांना ते वाणी ऐकण्याची सवय झाल्यामुळे दुसरे जरी 10 मेंढपाळ जरी ओरडले तरी त्यांचा मेंढपाळाचा आवाज दिल्यानंतर बरोबर ते येतात. हे मी ॲक्च्युली तपासून करून पाहिलेलं आहे, म्हणजे प्रॅक्टिकली पाहिलेलं आहे. तसं प्रभू येशू म्हणतो की मी माझ्या मेंढरांना नावाने ओळखतो, ते पण मला ओळखतात. प्रभू येशू त्यांच्यासाठी स्ट्रेंजर नाही. तर दुसरं वैशिष्ट्य आहे की त्यांचं मेंढपाळाशी वैयक्तिक नातं असतं, ते त्याची वाणी ऐकू शकतात. आणि लक्षात घ्या, मेंढरच मेंढपाळाची वाणी ऐकू शकतात. आणि म्हणून प्रभू येशू जर तुमचा मेंढपाळ आहे आणि जर तुम्हाला त्याची वाणी ऐकायची असेल तर त्याचे मेंढरू होणं आवश्यक आहे. आता तिसरी गोष्ट, तिसरं वैशिष्ट्य, the third characteristics or the third mark of the sheep is that they follow him. तो म्हणतो की ते माझ्या मागे येतात, ते परक्याच्या मागे चालत नाही.
ते माझ्या मागे येतात. आता त्याच्या मागे येणं, त्याच्या मागे चालणं म्हणजे काय? आज्ञापालन, ओबिडियन्स. आता नेहमी तुम्ही पाहिलं असेल की मेंढपाळ पुढे असतो आणि मेंढरं मागून चालतात. पण गाया म्हशी चरणारे ते गाया म्हशी पुढं असतात आणि ते लोक मागून हाकत असतात. मेंढराला हाकलं जात नाही, मेंढरांना मार्गदर्शन केलं जातं. पुढं चालल्यानंतर ते बरोबर फॉलो करतात. हा फरक आहे मेंढरांमध्ये आणि इतर जनावरांमध्ये. हा फरक आहे देवाच्या खऱ्या लोकांमध्ये आणि इतर लोकांमध्ये, की ते त्यांच्या मेंढपाळाची वाणी ऐकतात आणि त्याच्या मागे चालतात, म्हणजे आज्ञापालन करतात. म्हणजे जर कोणी त्याच्या मागे चालत नसेल, आज्ञापालन करत नसेल, जर कोणी म्हणत असेल नाही पण हे आम्हाला नाही, पण ते ठीक आहे पाळक साहेब, पण ते आम्हाला पटत नाही किंवा काय, याचा अर्थ की ते प्रभू येशूचे मेंढरं नाही. कारण जर असतील तर ते आपोआप त्याच्या मागे चालतील, ते शास्त्रातून आपोआप त्याची वाणी ओळखू शकतील की हे देवाचं वचन आहे. म्हणून तिसरं वैशिष्ट्य हे की ते त्याच्या मागे चालतात किंवा आज्ञापालन करतात, ओबिडियन्स. आता आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की we cannot hear his voice unless we follow him. आपण जोपर्यंत त्याच्याजवळ त्याच्या मागे चालत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची वाणी ऐकू येऊ शकत नाही. पुष्कळ जणांना त्याची वाणी ऐकायची आहे, इच्छा आहे, पण त्याच्या मागे चालायला, त्याचे अनुयायी व्हायला तयार नाही आहेत आणि म्हणून त्यांना त्याची वाणी ऐकू येऊ शकत नाही. आणि म्हणून खरे मेंढरं कसे ओळखतो? पहिली गोष्ट, पहिलं वैशिष्ट्य काय? ते दारातून आत येतात. दुसरं, त्यांचं वैयक्तिक नातं असतं, ते मेंढरं मेंढपाळाची वाणी ऐकू शकतात. आणि तिसरं, ते त्याच्या मागे चालतात, म्हणजे आज्ञापालन. हे तीन वैशिष्ट्य आहे. म्हणजे बाहेरून एखादी व्यक्ती जो म्हणतो की मी ख्रिस्ताचा आहे, ख्रिस्ती आहे, पण त्याची भाषा किंवा वर्तणूक किंवा बाहेरील पेहराव कसा आहे, ॲपिअरन्स, याच्यावरून नाही, बाहेरून नाही, तर आतून त्याचं प्रभू येशू ख्रिस्ताचे किती जवळचं नातं आहे, तो त्याच्या मागे चालत आहे का, इनवर्ड, हे महत्त्वाचं आहे. इंटरनल रिलेशनशिप, आंतरिक नातं मेंढपाळाशी, प्रभू येशूशी. आणि म्हणून प्रश्न असा आहे की जर तुम्हाला खात्री नसेल तर आज खात्री करून घ्या की तुम्ही खरंच त्याचे मेंढरू आहात का. नसेल तर आजही त्याच्यावर विश्वास ठेवून आत्ता त्याच्याकडे येऊ शकता. तुम्ही जर म्हणाल की प्रभू येशू मी पापी आहे, कबूल करतो, मी माझ्या पापांची क्षमा करू शकत नाही, मी आजपर्यंत धर्मावर कर्मावर विश्वास ठेवत आलो, पण आज मला कळलं की तू माझा तारणार आहेस, तू माझ्यासाठी जगात आलास, माझे पाप माझे शाप वाहिलेस, तुझ्या रक्ताने माझी क्षमा कर माझ्या जीवनात. अशा प्रकारे जर तुम्ही प्रार्थना कराल खऱ्या अंतःकरणाने तर नक्कीच तो तुमच्या जीवनात येईल.
आणि नक्कीच तुम्हाला त्याचा पुत्र आणि कन्या करेल आणि तुम्ही त्याचं मेंढरू व्हाल आणि तो आजपासून तुमचा मेंढपाळ होईल.
Amen. Amen. Amen.
परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.